दंडवत प्रणाम. बापू, सातवा अध्याय हा ज्ञान विज्ञान योग नावाचा अध्याय आहे. ज्ञान म्हणजे काय आणि अज्ञान म्हणजे विज्ञान म्हणजे काय याचा उहापोह त्यांनी श्रीकृष्ण महाराजांनी या अध्यायामध्ये केलेला आहे. ते म्हणतात की मतपरम तरम नान्यत किंचित अस्ति धनंजय, माझ्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, पर नाही. मत पर तरम नान्यत किंचित किंचितही कोणी माझ्यापेक्षा श्रेष्ठ नाही. आणि मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणायो, आणि सगळं माझ्या जसं मण्यामध्ये स दोऱ्यामध्ये मणी ओवले जातात तसं माझ्या सभोवताल सगळं जग ओवलेलं आहे. मत पर तरम नान्यत किंचित अस्ति धनंजय मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मनोगणायो. आणि मी रसो हमंस कौंतेय प्रभास्मी शशिशेयो, मी रस आहे. रसो हमंस कौंतेय प्रभास्मी शशिशेयो, मी रस आहे प्राणी झाडा झाडाच्या पानातला रस मी आहे. प्रभा आहे श सूर्यातली चंद्रातली प्रभा मी आहे. शिष्य प्रणव सर्वेदेशो, वेदातला प्रणव ना प्रणव मी आहे. प्रणव सर्वेदेशो शब्दक्षम पुरुषोनुष, आणि मी शब्द आहे, आकाशातला शब्द मी आहे. पुण्योगंध पृथ्वीच्या तेजस्वी भावसो, म्हणजे पृथ्वीमधला गंध जो आहे, वास आहे, सुवास आहे, तो मी आहे. तेजस्वी भावसो जीवनम सर्वभूतेषु तपस्यास्मी तपस्वी, सर्व जगाचं जीवन मी आहे, तपस्याचं तप मी आहे. बीजमाम सर्वभूतानाम विधी पार्थ सनातन, मी सर्व जगाचं प्राणीमात्राचं बीज आहे. बीजमाम सर्वभूतानाम विधी पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धी मतामस्मी, आणि बुद्धीमध्ये मी बुद्धी आहे आणि तेजस्व्यात मी तेज आहे. आणि बलम बलवताम चाहम, बलवानामध्ये मी बल आहे. काम राग विवर्तम, कामा धर्मायुद्धाचा जो काम असतो तो मी आहे. धर्मायुद्ध भूतेषु कामस्मी भरतर्षभ. याच्या सात्विक भावा राजसास्तामसाचे मतवितांधी नतोम तेसु ते मयी.
त्रिभिर्गुणमयर्भा वैरभी सर्वमिदं जगत, हे सगळं जग आहे ते त्रिभीर तीन गुणानं मोहित झालेले आहे. त्रिभिर्गुण मयर्भा वैरभी सर्वमिदं जगत मोहितम नावी जानाती मामेभ्य परम. आणि त्या तीन गुणावर मोहित झालेलं आहे, त्यामुळं माझा माझं ज्ञान त्यांना होत नाही. परम माझं दैवी शागुणमयी आणि माझी जी शक्ती आहे काम करण्याची, माया आहे ती दैवी आहे, गुणमयी त्रिगुणात्मक आहे आणि दूरत्व आहे, म्हणजे फार तरुण जाण्याला फार अवघड आहे. हां, मग पण मला जे शरण येतात ते मायाला शरण तरुण जाऊ शकतात. मामेव प्रपद्यन्ते मायामेताम तरंते नमाम दुष्कृतनो मुढा प्रपद्यन्ते नराधमा. जो दुष्कृत्य लोक मला भजत नाहीत, नमाम दुष्कृतनो मुढा प्रपद्यन्ते मला भजत नाहीत नराधमा माया प्रोतज्ञाना आसुरम भावमास्थिता. त्यांचं मायेनं ज्ञान हरण केलेलं आहे, ते पण मला भजत नाही. मग मला कोण भजतंय? चार प्रकारचे भक्त मला भजतात. चतुर्विधाम भजन्ते माम जना सुकृती नर्जुन. चार प्रकारचे भक्त मला भजतात. आर्त आर्तो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानीचे भक्त, आर्त अर्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी, आणि तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेष. आणि त्यामध्ये मला कोण आवडतो? तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेष, ते एक भक्ती करणारा तो मला आवडतो. आणि एक भक्ती प्रिय ज्ञानी तीर्थ महम ससम प्रिय, तो मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे. उदारा सर्व येते, सर्व भक्त उदार आहे. उदारा सर्व येते ज्ञानित्वात्मयमतम आश्रिताय संयुक्तात्मा मामेव अनुत्तमां गती. आणि पण ज्ञानी जो भक्त आहे तो माझा आत्मा आहे आणि तो मला ला ताबडतोब येऊन मिळतो, असं श्रीकृष्ण महाराजांना ज्ञानी भक्ताबद्दल म्हणलेलं आहे मायबाप. त्यामुळं आपल्याकडून ज्ञानी भक्ताची अवहेलना, कारण ज्ञानी हा परमेश्वराचा आत्मा आहे. तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे ते माझा आत्मा आहे तो, म्हणून आपल्याकडून ज्ञानी भक्ताची अवहेलना घडू नये आणि ज्ञानी भक्ताची अवहेलना घडू नये आणि त्या ज्ञानी भक्ताच्या ठिकाणी आपल्याला सतत वारंवार भजन घडावं, त्याच्या त्याला आपल्या घरी आपल्याकडून काही ना काहीतरी त्याच्या खाण्यापिण्यात जावं असं आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण तो जर ज्ञानी भक्ताला जर आपण भजन घातलं तर तो ज्ञानी भक्ताला भजन घातल्यामुळं परमेश्वर आपल्यावर प्रसन्न होऊ शकतो आणि आपलं भलं होऊ शकतं आहे. आपल्याला ते ब्रह्मप्राप्तीचा उपाय सहज स सापडू शकतो. त्यामुळं आपण तशा ज्ञानी लोकांना ची अवहेलना, ज्ञानी लोकांचं अवहेलना करू नये. त्यांना म्हणजे जास्तीत जास्त आपल्याकडून कसं त्याच्या खाण्यापिण्यात एखा काही गोष्टी आपल्याकडून जर येत्यान तर ते पाहिलं पाहिजे. कारण त्यानुसार आपल्याला पुढचा मार्ग, ब्रह्मप्राप्तीचा मार्ग सापडू शकतो. तर मायबापो, तर तुम्हाला हा ब्रह्मप्राप्तीचा उपाय सापडो आणि तुम्हाला ब्रह्मप्राप्ती हो अशी मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.